बुलेटिनच्या सुरुवातीला सर्वात महत्त्वाची बातमी येते. मुंबई विद्यापीठ निकालाच्या घोळा प्रकरणी शिक्षण मंत्री विनोद तावडेंच्या विरोधात हक्कभंग आणण्याच्या तयारीत विरोधक असल्याचं कळतंय. या संदर्भात विधान परिषदेमध्ये हक्कभंगावरती जोरदार चर्चा देखील झाली आहे.
या विद्यापीठानं थकलेले सगळे निकाल 31 जुलैपर्यंत लावले पाहिजेत असे आदेश या राज्याच्या राज्यपालांनी, माननीय कुलपतींनी दिले होते. आणि माननीय शिक्षण मंत्र्यांनी या सभागृहात येऊन सांगितलं की 31 जुलैच्या आत हे सगळे निकाल लागतील याची खात्री बाळगा. पण आज 31 जुलै उलटल्यानंतर सुद्धा 3 लाखाहून अधिक पेपर तपासायचे बाकी राहिलेले आहेत. प्राध्यापकांवर प्रचंड तणाव आहे. ज्या पद्धतीनं मुंबई विद्यापीठावर हे कुलगुरू नेमले गेले त्यानंतर विद्यापीठाचा जो दर्जा घसरत गेलेला आहे त्याची सगळ्यात अवनत स्थिती आज आपल्या समोर आहे. सरकार ती सांभाळू शकलेलं नाही. महाराष्ट्रातलं एकही विद्यापीठ जागतिक स्तरावरच्या 500 विद्यापीठांमध्ये सुद्धा नंबर 1ला नाही आहे. ही स्थिती आहे जी राज्याच्या अखत्यारीतली जी विद्यापीठ आहेत. परंतु एप्रिलमध्ये परीक्षा संपल्या. एप्रिलमध्ये संपलेल्या परीक्षांसाठी ऑनलाईन पेपर तपासणी करण्याचा निर्णय घेतला मे अखेर. त्याचं टेंडर नंतर निघालं आणि ते कोणाला दिलं, त्याच्यामागे कोण होतं याची चर्चा इथे होणं आवश्यक आहे. आणि ते समोर आल्याशिवाय हा गोंधळ कुणी घातला आणि कशामुळे झाला हे स्पष्ट होणार नाही. ज्यांनी ज्यांनी गोंधळ घातला त्या सगळ्यांना शिक्षा व्हायला हवी आणि त्यांचा राजीनामा घ्यायला हवा, यासाठी आम्ही 289चा प्रस्ताव मागतो आहोत. आणि म्हणून इतर सगळे कामकाज बाजूला सारून, कारण हा प्रश्न 8 लाख विद्यार्थ्यांच्या भविष्याचा आहे. सभापती महोदय, शेकडो विद्यार्थी असे आहेत की ज्यांची परदेशी ऍडमिशन झालेले आहेत, परंतु हा निकाल हाती नसल्यामुळे त्यांची ऍडमिशन थांबलेली आहेत, संपलेली आहेत, चुकलेली आहेत. MPSC आणि या परीक्षांच्या स्पर्धा परीक्षेतले जे विद्यार्थी आहेत ते साफ मेले आहेत, तर त्यांच्या हातात काही राहिलं नाही. ज्याचा उल्लेख त्यांनी केला की या वयामध्ये, हे जे वय असतं त्या वयामध्ये मुलं लवकर फ्रस्ट्रेट होतात, डिप्रेशन खाली जातात. तुम्ही निकालही देऊ शकत नसाल मुलांनी मेहनत केल्यानंतर आणि त्याची जबाबदारी झटकत असाल तर चालणार कसं? सभापती महोदय, प्राध्यापक नीरज हातेकर आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ञ आहेत आणि आपल्या विद्यापीठातील मुंबई विद्यापीठाचे अर्थविभागाचे प्रमुख आहेत. त्यांना ज्या पद्धतीने धमकी दिली गेली, त्यांचा अवमान केला गेला, त्यामुळे त्यांनी सांगितलं की मी स्वेच्छानिवृत्ती स्वीकारतो. नीरज हातेकर कुठे आणि हे कुलगुरू कुठे? या कुलगुरूंची लायकी सुद्धा नाही. मी हा शब्द वापरतो, संसदीय की नाही मला माहीत नाही, पण ज्यांची लायकी नाही त्या अशा कुलगुरूंना जर तुम्ही विद्यापीठात बसवणार असाल आणि मुंबईसारख्या विद्यापीठात, त्या विद्यापीठाला इतकी अवनस्थिती आणण्याला जबाबदार जेवढे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत तेवढे त्या कुलगुरूंना लाभणारी जी व्यवस्था आहे सरकारमधली ती व्यवस्था सुद्धा तितकी जबाबदार आहे. कोणत्या पद्धतीने आपण कुलगुरू नेमतो, का नेमतो की ज्यांच्या शिक्षणाबद्दल सुद्धा प्रश्न विचारले गेले त्या कुलगुरूंच्या, विद्यापीठाचे नियम आहेत की कोण कुलगुरू असलं पाहिजे, त्यांना किती अनुभव असला पाहिजे, हे काही पाहिलं गेलं नाही. केवळ मागच्या दाराने आलेला माणूस आपला माणूस आपण नेमाला जातो, त्याची फळ आपण भोगतो. हे पूर्वी झालं नाही असं नाही, पण आज जे साचलेलं आहे मुंबई विद्यापीठामध्ये त्या राजाबाई टॉवरच्या पायाशी त्याची घाण आज या सगळ्या विद्यार्थ्यांना, लक्षावधी विद्यार्थ्यांना भोगावी लागते. त्यामुळे यापेक्षा अन्य कोणताही मोठा प्रश्न असू शकत नाही. सरकारशी याचा संबंध आहे, या राज्यातल्या विद्यार्थ्यांशी याचा संबंध आहे, म्हणून ताबडतोबीने ही चर्चा घेतली पाहिजे. आणि माझी मागणी आहे की याबद्दल कुलगुरूंचा ताबडतोब राजीनामा घेतला पाहिजे.